नमस्कार. आपल्या सुवर्णकाळातील_गाणी आठवणी या उपक्रमामध्ये आपण वेळोवेळी अनेक गाण्यांच्या आठवणींचे व्हिडिओ करतो. सगळ्या अभिनेते, अभिनेत्री, संगीतकार यांच्या गाण्याच्या कामगिरींच्या आठवणी करतो. हे दोन हजार चोवीस हे वर्ष ग्रेट शोमॅन असं त्यांचं ओळख आहे, असे राजकपूर यांचं जन्मशताब्दी वर्ष आणि आता चौदा डिसेंबर रोजी त्यांचा वाढदिवस असतो. तर या थोर अभिनेत्याचं एक ज्याला म्हणतो ऑलराऊंडर पर्सनॅलिटी फिल्म मेकिंगमधले ते निर्माते होते, निर्देशक होते, संकलक, एडिटर होते, अभिनेते होते. तर अशा या चौफेर व्यक्तिमत्वाच्या विविध पैलूंचा आपण येत्या चार पाच व्हिडिओमध्ये आठवणी करणार आहोत. आणि राज कपूरची कारकीर्द साधारणतः एकोणीसशे पंचेचाळीस सत्तेचाळीसच्या दरम्यान सुरू होती, ती एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अशी चाळीस वर्षाची पंचेचाळीस वर्षा इतकी दीर्घ कालावधी हा कलावंत सक्रिय होता आणि त्याने आपली अमिट छाप या चित्रपटसृष्टीवर आपल्या चित्रपट निर्मितीमधून केली. आर के बॅनर्सचे किंवा राज कपूरचे चित्रपट म्हणजे सामाजिक संदेश देणारे असायचे आणि त्याहीपेक्षा त्यांच्या चित्रपटाचं संगीत जे अप्रतिम या वर्णनाच्या पलीकडलं आहे, पुढचं आहे. आणि त्यांनी जमवलेली आर केची जी टीम होती ती आजही सर्वोत्कृष्ट मानली जाते. स्वतः राजकपूर, गायिका लता मंगेशकर, गायक मुकेश, गीतकार जोडी शैलेंद्र आणि हसरत जयपुरी आणि संगीतकार जोडी शंकर जयकिशन, या सगळ्या कलावंत मंडळींनी R K banners, R K films हे जनमानसात लोकप्रिय केलं. अशा या राज कपूरांच्या विविध पैलूंच्या व्यक्तिमत्वातला आजच्या एपिसोडचा भाग आहे राजकपूर यांना मिळालेली विविध कामगिरीची फिल्मफेअर अवॉर्ड्स आणि त्यांचं फिल्मफेअर अवॉर्डसाठी झालेलं नॉमिनेशन याबद्दलचं. तर सुरुवात करूया. एकोणीसशे पंचावन्न साली आर के बॅनर्सचा पिक्चर होता बूट पॉलिश. या बूट पॉलिशला बेस्ट फिल्म म्हणून फिल्मफेअर अवॉर्ड मिळालं. एकोणीसशे साठ अनाडी, ऋषिकेश मुखर्जी दिग्दर्शक, संगीतकार शंकर जयकिशन, नायिका नूतन आणि यात सहनायिका म्हणून ललिता पवार यांनाही सहाय्यक अभिनेत्रीचा फिल्मफेअर पुरस्कार मिळाला होता. तर या बेस्ट ॲक्टरचा फिल्मफेअर पुरस्कार राजकपूर यांना अनाडी चित्रपटासाठी मिळाला. त्याच्यानंतर एकोणीसशे त्रेसष्ट साली आर के फिल्म्सचे जिस देश गंग जिस देश में गंगा बहती है, शंकर जयकिशन यांचं संगीत, शैलेंद्र हसरत जयपुरी गीतकार, राजकपूर, पद्मिनी, ललिता पवार, प्राण यांच्या महत्त्वपूर्ण भूमिका होत्या. आणि या जिस देश में गंगा बहती हैला एकोणीसशे त्रेसष्ट सालचा बेस्ट फिल्मचा फिल्मफेअर अवॉर्ड पुरस्कार मिळाला.
एकोणीसशे पासष्ट संगम ऑल टाईम सुपरहिट, निर्माता, निर्देशक, एडिटर आणि अभिनेता असे राज कपूरची कामगिरी असणारा संगम. या संगमसाठी राज कपूर यांना दोन फिल्मफेअर अवॉर्ड मिळाले. पहिलं होतं बेस्ट डायरेक्टर, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक, आणि सर्वोत्कृष्ट editor, best editor for film Sangam. त्याच्यानंतर एकोणीसशे बहात्तर राज कपूरचा ड्रीम फिल्म ज्याला म्हणता येईल, महत्त्वाकांक्षी सिनेमा किंवा निर्मिती पुष्प मेरा नाम जोकर. या मेरा नाम जोकरसाठी एकोणीसशे बहात्तरचं फिल्मफेअरचं बेस्ट डायरेक्टरचं पि अवॉर्ड राज कपूर यांना मिळालं. आणि एकोणीसशे त्र्याऐंशी आर के फिल्म्सचाच प्रेमरोग, नायक ऋषी कपूर, पद्मिनी कोल्हापुरे, यात चरित्र अभिनेत्री म्हणून नंदा आणि शम्मी कपूर हे कलाकार होते. प्रेमरोगचे संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल. खूप लोकप्रिय सिनेमा. या एकोणीसशे त्र्याऐंशीच्या प्रेमरोगसाठी राज कपूर यांना पुन्हा दोन फिल्मफेअर अवॉर्ड मिळाले, एक बेस्ट डायरेक्टर म्हणून आणि दुसरं बेस्ट एडिटर म्हणून. या एकोणीसशे त्र्याऐंशी नंतरचं त्यांचं शेवटचं फिल्मफेअर पुरस्कार एकोणीसशे शहाऐंशी साली त्यांना मिळाला. तोही तीन तीन फिल्मफेअर पुरस्कार त्यांना मिळाले. तो पुरस्कार होते त्यांच्या आर के फिल्म्सच्या बेस्ट फिल्म म्हणून राम तेरी गंगा मैली, आणि या चित्रपटासाठी राज कपूर यांना बेस्ट डायरेक्टर म्हणून फिल्मफेअर अवॉर्ड मिळालं आणि बेस्ट एडिटरचंही फिल्मफेअर अवॉर्ड त्यांना राम तेरी गंगा मैली या चित्रपटासाठीच मिळालं. मित्र हो, हे प्रत्यक्ष त्यांना मिळालेले, पण याहीपेक्षा किंवा एक काकणभर सरस असं त्यांचं नॉमिनेशन फिल्मफेअर पुरस्कारासाठी अकरा वेळेला झालेलं आहे. त्याचं आपण पाहूया. एकोणीसशे एकोणसाठ साली त्यांचं नॉमिनेशन झालं होतं बेस्ट ॲक्टर म्हणून फिर सुबह होगी या फिल्मसाठी. एकोणीसशे एकसष्ट साली छलिया, राज कपूर नूतन यांचा सिनेमा, कल्याणजी आनंदजी यांचं संगीत, आणि यासाठी छलियासाठी त्यांना बेस्ट ॲक्टर म्हणून नॉमिनेशन केलं होतं. त्याच्यानंतर पुन्हा एकोणीसशे पासष्ट या कॅटेगरीमध्ये राज कपूर यांना दोन फिल्मफेअर अवॉर्डसाठी नॉमिनेट केलं होतं. एक बेस्ट फिल्म संगम आणि बेस्ट ॲक्टर संगम या दोन्हीसाठी त्यांचं नॉमिनेशन होतं. एकोणीसशे बहात्तर बेस्ट फिल्म मेरा नाम जोकर हा आर के बॅनरचा पिक्चर नॉमिनेट झाला होता. एकोणीसशे चौऱ्याहत्तर पुन्हा दोन फिल्मफेअर अवॉर्डसाठी नॉमिनेशन, एक बेस्ट फिल्म बॉबी ऋषी कपूर आणि डिम्पल कपाडिया आणि याचे डायरेक्टर राज कपूर यांचं नॉमिनेशन बॉबीसाठी एकोणीसशे बा चौऱ्याहत्तर या वर्षी झालं. एकोणीसशे एकोणऐंशी R K banners, director Raj Kapoor, चित्रपट सत्यम शिवम सुंदरम, शशी कपूर, झीनत अमान, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल. आणि शेवटचं त्यांचं नॉमिनेशन एकोणीसशे एक्क्याऐंशी साली सहाय्यक अभिनेता या स्वरूपाचं नॉमिनेशन. चित्रपट होता अब्दुल्ला, यात निर्माता दिग्दर्शक संजय खान अभिनेता आणि त्याची नायिका होती झीनत अमान. मित्र, ही माहिती राजकपूर या कलावंताविषयी खूप मोठा आदर नव्या पिढीलाही निर्माण करणारी आहे. आपल्याला तर याविषयी कौतुक आहेच आहे आणि या ग्रेट शोमॅन आवडत्या अभिनेत्याचं स्मरण आपण येत्या दोन तीन एपिसोडमध्ये करणार आहोत. प्रतिक्रिया जरूर द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वर शुभेच्छा.